गुड मॉर्निंग, साईमाई सकाळ सर्वांना माझ्याकडनं. आज आता उठलो, आंघोळ केली आणि डायरेक्ट आंघोळ केली आणि कपडे घातले, रेडी झालो. सो अजून पूजा पण नाही केली, देवाची पूजा करायची बाकी माझी अजून. तर पूजा झाली का आपण मग निघू, खालती जाऊ नाश्ता काय बघायला. परत त्यानंतर आज काम पण आहे बरंच, सविताच्या रिद्धीचे कपडे आणायचे आहेत आपल्याला, ते ड्रायक्लिंग करायला. सो आता ते आता लग्नाला लागतील इथे आता. सो त्याच्यासाठी पुन्हा भेटू आपण तिकडे जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो मी आज कुठे जाणार काय करणार ते. आता वाजल्यात बघा, आता वाजल्यात 10:15, 15 मिनिटात मी रेडी झालो फटाफट. सो आपल्यासोबत असेच राहा. हे बघा, आपण आता चाललो त्यांचे ते कपडे आणण्यासाठी आणि हे कपडे टाकायचे तिथे. रिद्धीचा हा ड्रेस आहे, सो लग्नाला तिला घेतला होता, त्याला ड्रायक्लिंग करायला टाकायचा आहे. तर आता तो घेऊन जाऊ आपण, खर्डीला जाऊ आता. पहिला गॅस भरायला जाऊ, नंतर पहिला तिला सांगितलं खर्डीला जाऊन येतो. आणि तो ड्रेस आहे तो कुठे आहे, तो ड्रायक्लिंग करायचा, तो दुकान बी मी तुम्हाला दाखवतो. चला. सो आपण आता निघलो जायला खर्डी गावाच्या इकडे. आता पोचलो आपण ना भोई कंपाऊंड जवळ. परत अजून आज आपण नाश्ता पण नाही केला, जर आपल्याला झालाच तर आपण नाश्ता घेऊ इकडनं कुठून तरी. या आपण बघू कसं काय ते नाश्त्याला. आपल्या भूक तर लागली आहे आणि 10 वाजले आहेत, एवढा टाइम कधी थांबत नाही मग आपण, लवकरच आपला नाश्ता होतो. सो आता बघूया. सो आपल्याला पाहिजे आहेत उकडे चाऊल, सवितानी सांगितले होते. सो आपण ते घेऊन येऊया. वण्या उकडे चाऊल दे 1 किलो, 1 किलो बस. बघा वाण्याचं दुकान तिकडे होता. सो त्याचं आता दुकानाचं तिथं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते दुकान इथं या छोट्याशा दुकानाच्या रूममध्ये शिफ्ट केलं त्यांनी. त्याचा तो रेडी झाला का तो वापस तिथं त्याचं दुकान घेऊन जाईल समोर. सो आपण घेतलं उकडे चाऊल आपल्याला डोसे टाकायला, इडली बनवायसाठी. ती बोलली मला की तुम्ही घेऊन या येताना ते, परत केलं येत जाताना आपल्याला टाईम भेटेल नाही भेटेल, आठवण राहील नाही राहील, त्याच्यापेक्षा आपण घेऊन टाकू. चला. ये देखो सेठ लोग बैठे दुकान में आराम से, गाड़ी नहीं है, खाली एक ही गाड़ी इधर.
चेकनट टाईट कर. नाही नाही नाही, हे चालू रखेगा मैं. हे बघा, मस्त बसला तर आरामात, त्याला काम लावून दिलं मी आता. चेकनट टाईट कर. गाडी बहुत स्टेअरिंग हिल रहा है रे. हे बघा, यो कोण माहिती का? दुर्लभ कश्यपचा भाऊ आहे का यो? हे बघ, हसतो बघा, खुश झाला बघा. दुर्लभ कश्यपचा भाऊ बोलले बोलल्या. हे बघा, यो चालला सर्व्हिस सेंटरवर. हे आणा. अब्दुल्ला तर काही कामच नसतं.
मैं कहना चाहता हूँ कि फॉलो करें, सब्सक्राइब करें और जो है सब कर दे, बिंदास करें और दिन रात करें.
संतोष भाई, जाने का क्या?
मैं यहीं रहूंगा.
यही रहेंगे. तो आपण आलोय आता इथं. अरे वो स्टेयरिंग है ना, सुन ना, ये करने के टाइम है ना, ऐसा एक हाथ छोड़ेगा ना तो एक साइड से ऐसा ऐसा हिलती है वो. क्यों वो टाइट किया है? अरे उतना मत कर ज्यादा, वो ज्यादा स्टीयरिंग टाइट रहती है ना, मेरे को जमता नहीं है फिर टर्न के लिए.
ग्रीस लगा ना.
हाँ.
थोड़ा ग्रीस लगेगा, फ्री हो जाएगा.
अरे बाबा, ग्रीस मत लगा, वो सब गंदा होएगा उधर. ऑयल डाल दीजिए उधर थोड़ी थोड़ा सा. ए वो किधर है? वो राजन का लड़का नहीं आ गया? वो लड़का आता था, छोटा छोटा हो, नवनाथ पाटील. सो आपण आता Garej वरून निघलो. Garej ला थोडासा काम होता. ते स्टेअरिंग आपली हलत होती ना, ही थोडी अशी अशी मूव करीत होती ती. तर आपण पण आता आलोय त्या दुकानाच्या जवळच, इथे समोर पुढे, इथे समोरच दुकान आहे, लेफ्ट साईडला आहे ड्रायक्लिनचा. सो तुम्ही कधी या तिथे, तुम्हालाही तुमचे कपडे ड्रायक्लिन करून भेटतील. खूप छान प्रकारे चांगलं आहे दुकान. हे बघा, AR Mhatre Hermitage, Hermitage असं दुकानाचं नाव आहे ते. असं तुम्हाला दाखवतोच तो दुकान मी. या गाडी पहिला गिअरमध्ये टाकू द्या, आता जायची पुढे नाही जाणार. आधी ऑलरेडी आपण कपडे टाकले आहेत तिथे. सो आपण हे कपडे आता पहिलेचे घेऊन जाऊ आणि हा देऊन टाकू, याचे पैसे मग पेड करून टाकू, म्हणजे टेन्शन नको आपल्याला. बघा, हा दुकान आहे तो. सो आपण आता कपडे घेऊन निघलोय. सविताचा ड्रॅकलिंग टाकलेला, त्याच्या बघ पॅन्ट याच्याच घरतून इकडे झाले. बघ, दोघांचे कपडे झाले ते दोघींचे. आता एक ड्रेस रिद्धीचा टाकले आपण आता तिथे. तो आता आपल्याला भेटेल कधी त्यांनी 2-4 दिवसात सांगितलं यायला, पण आपल्याला टाइम भेटला पाहिजे यासाठी. सो चला, सो नाश्ता पण घेतला आपण, आता जाऊ घरी खायला, मग जाऊ गॅस भरायला. तिकडनं निघलो तर ते इस्त्रीवाल्याने आवाज दिला आपल्याला की भाई आपका कपडा. तर आपण ते इस्त्रीचे कपडे पण आता घेऊन निघलोय. आता जाऊ घरी, जरा खाऊ थोडासा ते नाश्ता आणि लगेच निघू आपण गॅस भरायला.
हे कपडे बिपडे उतरे इथं याच्यात होते, चाऊल आहेत, नाश्ता आहे, कपडे इस्त्रीचे आहेत. आज सविताला सगळा काम देऊ लावून आपण. हा बाबू ये रे दे, आंघोळ करते. ठीक आहे, मला भूक पण लागली एक तर. कपडे तुम्ही कधी जातो? यो ड्रेस बिड्रेस सगळं त्यानंच दिलता काय? त्या याचा स्वेटरचा पाय खालची पॅन्ट तशीच होती, ते कपडे काय इस्त्रीचं.
तो बोलला त्याच्या जाईल.
कुठला? हो बोलला नंतरचा नाही जाणार, नंतरचं नाही जाणार.
हा?
कपडे घे इस्त्रीचे, चावल घे.
अंगाला लागेल, अंगाला नाही लागणार ना.
हो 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 घे. चला आज बघा कामवालीच बनवून ठेवलेला मी. आज बघा कामवालीच बनवली आज घरची मस्तपैकी. वरती खाऊ नाश्ता, म्हणजे चावल ठेवतो
हा घ्या चला. तर वरती ना चालली.
ये.
आता टाकू काय?
काय हा टाक, मग उद्याला येतील ना कामं आपल्याला, उद्या डोसे भेटतील आपल्याला मग मस्तपैकी. आपण त्यावर खाऊ एक येऊ नाश्ता. कपडे बघ एक नंबर केले त्यांनी, मला खोलून दाखवले त्यांनी. हे बघा आणले आणले लगेच टाकलं तिने पुढे चावल आणि आता फोडते उडदाची डाल. रिद्धी करते वरती आंघोळ. आपण आता पाणी पिऊ आणि जाऊ गॅस भरायला. चला आज किती मोठी लाईन लागली बघा, तिकडनं पार तिथपर्यंत गेले पूर्ण लाईन. आणि आपण लावली VIPला. <laughs> आपली VIP गाडी आहे ना, मग आपल्या VIP gas भेटतो. <laughs> चला मगाशी आपण समोसा आणला तर तिला पण पाहिजे होता, तर मग आपण आता तिला घेऊन आलो समोसा डबल. बघला बघला लगेच खुश बघली, बघला ना. <laughs> मगाशी बघा ही माझी पोरगी बघा केस धुले आज. अरे वा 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 वा. मगाशी थोडी जरा हे झालती तिने, आता बरं बघू दे हिला बरं नेऊन बरं ही काय तर बघितलं कशी खुश झाली लगेच. खायच्या बाबतीत मागं नसता का, म्हणजे फक्त वाटच बघत असतो की कधी आणतोय नवरा. चल खाऊन घे तू बी, हिला भरो.
दीदी या समोसा खा.
मग परत आता टाइम झालाय शाळा स्कूलला जायचा माझ्या रिद्धीचा.
समोसा आणलाय पप्पाने.
चल कुठे आहे रे माई?
कडक कडक खा.
रिद्धी माई कुठे आहे? माव झोपले? ऐ <laughs> हा काय पैसे दे म्हणतो, पैसे दे म्हणा, एकदा पैसे दे, पैसे दे. कोणाला पैसे तुला बदान? नाही नाही, तुला नाही देणार. नाही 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 नाही, तुला पैसे नाही. नाही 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 नाही, पैसे नाही तुला. चल, नको येऊ तू, नको येऊ इकडे, नको येऊ, नको येऊ तू. कशाला आली इकडे? बस. बघितला, पैसे दे सांगते म्हणा, पैसे दे. आता जेवण चालू आहे. रिद्धी आता जेवते. तिने बघा आज गजरा लावले, कसा गजरा. तिला गजरा म्हणजे एकदम फेवरेट आहे तिचा ना रिद्धी? बघा हो बोलते, जेवते ना हल्ली, आता तोंडात घास आहे. आणि आम्ही इकडे लावलाय गाणी. माई बघते बघा गाणी. रिद्धीला शाळेत सोडून आलो, आता बसलो आपण जेवायला. वाजलेत 12:45. सवितानी बघा आज काय काय बनवले. इकडे बघा, ही आमटी आहे मुगाची, इकडे भजे केल्यात, ही चटणी आहे आंब्याची, मग कर्दाची चटणी आहे, म्हटलं आंब्याची आहे का?
नाही, कर्जाची. कर्जा.
चला या आपण जेवून घेऊया. या तुम्ही पण जेवायला. चला आत्ता जेवण झाले, आपण आता जाऊन आराम करू आणि मग बघूया संध्याकाळी उठायला लागेल परत. माई पण झोपले आता. चला इकडे बघा रिद्धी, रिद्धी कुठे चालले बघा. रिद्धीने ताई सविता ही चालल्या कलव्याला, माईला खोटापासून ना माईला ना त्याची म्हणतो की गेलंय बघ, इकडे निघले बघ, तयारी केले. मम्मीला नाव सांगू? ए सांगू मम्मीला नाव? माव ए इकडे बघ माव, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. घाल टोपी, घाल, घाल टोपी. हा दे, मी घालतोय. हा जा मम्मीला दाखव. इकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ, वरती वरती बघ, वरती. हा, जा जा मम्मी, मम्मीला दाखव जा. हा जा जा मम्मी जा. सो चला आपण पण रेडी झालो आहे आता, आपण जाऊ आपल्या गाडीवर. सो काल तर खूपच क्राऊड होता तिथे, एवढी ट्रॅफिक होत होती का कंटाळाच येत होता, असं वाटतं का नको नकोसं झालेलं तिथे, एवढी पब्लिक आणि क्राऊड होता तो, जत्रेसारखी जत्रा भरली होती. सो आता आपण निघू आपल्या गाडीवर. गाडी धुत होतो अर्ध्या याच्यात लाईट गेली, आता लाईट गेली तर मग परत मग बालदी बालदीनं पाणी उपसून थोडासा टाकीमधला घेऊन मग गाडी धुवून टाकली. ऑलरेडी वरतून गाडी धुवून होती, फक्त थोडंसं धुवाची बाकी होती.
सो चला आता निघूया आपण. सो बघा आपण घेतले, आता आपण घेतले नाश्ता करायला मंचुरियन, कुंचुम भेल घेतले, कुंचुम भेल. सो या भूक लागली ती मला खूप कधीपासून. तर बोला आता बोला थांबूया, तर बोला एक नाश्ता करून घेऊ, म्हणजे टेन्शन नको आपल्याला. बोला चला. यो दादा आपला, यो जावई जावई इथं मी इथं. आता आपण आता वाजल्या 10:45, गाडी भरता भरता आता वाजते मला वाटतं 11. मग आपण घरी जाऊ आपल्या. आता वाजल्यात 11:30. आता मी आलोय आपल्या घरी. गाडी आपली लागली गाल्यामध्ये आता. सो आपण आता जेवू बिवू मस्तपैकी आणि मग भेटूया. सो आपला जेवण वगैरे झालं आता, गेटाला लॉक बी मारलाय. आता आपण जाऊ वरती मस्तपैकी झोपायला. आज पण जाम टाईम झालाय, वाजले 11:30 गाडीवरनं येता येता. सो आता बघूया, रिद्धी पण जागी, अजूनपर्यंत जागीच आहे रिद्धी. माही तर झोपली आहे पण रिद्धी जागी आहे. तिकडे बघा ते कसं नाचतात बघा, तिकडे बघा, तेव्हा तेव्हा बघितला कशी नाचते बघा ताई न रिद्धी. चला सो तुम्हाला सर्वांना गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. So good night.